शुभ सकाळ मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे मंडळी. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या लग्नाचा अल्बम.
अल्बम,
तर म्हणजे मिथिलाचा खूप हट्ट होता की मम्मा लग्नाचा अल्बम दाखव, लग्नाचा अल्बम दाखव, आणि ती खूप वेळा काढून बघत असते. लग्नाचा अल्बम बघते आमच्या, तिच्या बड्डेचा अल्बम बघते, बारशाचा अल्बम बघते, म्हणजे असे काढून काढून ती बघतच असते.
फोटो आणि
तर ती बोलते मम्मा आज आपण आहे ना आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपला लग्नाचा अल्बम, तुझ्या लग्नाचा अल्बम दाखव. तर मी आज तुम्हाला माझ्या लग्नाचा अल्बम दाखवते आणि गोड आठवणीही सांगते. तर चला तर मग आपण बघूया.
आणि फोटो.
तर मंडळी हे आहे आपल्या माझ्या लग्नाच्या अल्बमचं कव्हर पेज. तर आता आपण ओपन करून दाखवूया.
हे तर असंच देतात फक्त. थांब थांब थांब.
हे सुरुवातीला आहे त्यांच्या मिस्टरांच्या घरचं, तिकडचं. पहिले आम्ही मालाडला राहायचो, तर मालाडच्या रूममधलं आहे.
ही सायली आहे
हे आहेत त्यांचे काका, छोटे काका.
आणि ही सायली आहे,
हां, ह्या त्यांच्या मिसेस आहेत, छोट्या काकी मिस्टरांच्या.
सायली आहे.
ह्या आहेत दोन नंबर काकी, आमच्या दीपिका काकी. आणि हे सगळे आहेत रिलेटिव्ह. हा आहे आपण ज्या दिवशी घाणा वगैरे भरतो ना, आमच्यामध्ये घाणा भरतात, घाणा भरणी बोलतात, त्या दिवशीचा हा फोटो आहे.
आणि इकडे
हे बघा इकडे मुहूर्तमेढ बोलतात त्याला, ही मुहूर्तमेढ लावलेली आहे इकडे. आणि इथे नमस्कार करताना दिसत आहेत. हे आहेत त्यांचे काका, प्रकाश काका आमचे. आणि हे आहेत मिथिलाचे बाबा, इथे नमस्कार करतायत.
आणि हे पप्पा
कुणाचे पप्पा?
माझे,
तुझे पप्पा आहेत?
डॅडू.
आणि तू कुठे आहेस?
मी तुझ्या पोटात.
माझ्या पोटात होतीस लग्नामध्ये, लग्नाच्या आधीच.
ए मम्मी थांब, तू अलग पेज.
हे आहेत, हे थांब, बरोबर काढलंय मी, बरोबर काढलंय ग बाई. हे आहेत माझ्या मिस्टरांचे मामा, छोटे मामा रवी मामा, ते जोगेश्वरीला असतात. इकडे हळदीचा कार्यक्रम चालू आहे.
<laughs> डॅडू बघ पूर्ण.
हळद लावून डॅडू बघ पूर्ण हळदीने माखलाय. हे हा हळदीचा कार्यक्रम आहे. आणि हळदीच्या दिवशी हा कुठचा आहे? घाण्याचाच आहे वाटतं हा पण. घाणा भरणी ते तळी हे धरतात ना मामा, असे वरती डोक्याच्या वरती मामा तळी धरतात. ही आहे आमची सर्वांची लाडकी ज्योतिताई, माझ्या मिस्टरांच्या आत्याची मुलगी.
माझी
आणि कुंजल काका बघ केवढासा होता तो, हे बघ कुंजल काका टोकणा आहे.
दाखव. हे <laughs>
<laughs>
हा कुंजल का काय?
केवढा लहान होता बघ.
तुला माहिती आहे काय?
हे असे सगळे नातेवाईकच आहेत. हे आहे माझ्या मिस्टरांच्या मावशीची मुलगी, ही आहे माझ्या मिस्टरांच्या आत्या.
ही मला ओळखीची वाटते. आऊ.
इकडे पण आपले हळदीचेच फोटो आहेत.
मम्मा, ही बघ, रुई आणि पडणवीची आई.
रवी मामा आहेत, रवी मामा.
गणपती आहे ना?
गणपत मामा कुठे दिसत नाही आहेत.
गणपत मामा कोण?
उठ, साईडला हो. हे बघ, संतोष बाबा बघ कसे हिरो होते ते. हे पण सगळे हळदीचेच फोटो आहेत. ही माझ्या मिस्टरांची आत्या आहे आणि माझी काकी.
मम्मा, ही बघ.
आणि ही त्यांची मुलगी ज्योतिताई, ही तिची दोन मुलं आता मोठी झाली आहेत.
ज्योती माऊ.
ही लॉचं करते, लॉ शिकते आणि हा बॉक्सिंगचं शिकतोय. आता मोठी झाली आहेत, तेव्हा लहान होती.
आणि ही आई.
30 एप्रिल 2000 कितीमध्ये लग्न झालं रे आपलं?
2017.
2017मध्ये काय? मी विसरली, <laughs> इयर विसरायला होतं.
आणि मम्मी, लास्टला थोडासा लास्टला कोण भरवेल बघ तुला.
हे आहेत माझ्या मिस्टरांचे काका काकी. ह्या आमच्या शर्म्या काकी आहेत आणि हे प्रकाश काका, हे गोरेगावला राहतात.
अजून नवरी. मम्मी.
आणि हे माझ्या मिस्टरांचे मामा आहेत, मोठे मामा गणपत मामा, जोगेश्वरीला राहतात.
मम्मी. मम्मी अजून
या मावशी आहेत.
मम्मी, अजून नवरी नाही आली.
ही सगळी फॅमिलीच आहे.
अजून नवरी नाही आली.
कुठे राहिली नवरी?
लास्टला राहिली वाटतं.
अजून नवरीची एंट्री नाही झाली आहे.
नवरी मेहंदी घालत होती ना.
हा आमच्या आईंचा फोटो आहे, मिस्टरांच्या मम्मीचा फोटो. इकडे हळद लावल्यानंतर अंघोळ वगैरे करतात ना, तेव्हा तो सीन आहे हा.
ही माझी आई.
अंघोळ घालतात तो. आईला बघितलंयस काय?
तिकडे तर आहे.
रिअलमध्ये नाही बघितलंयस ना?
लहानपणी बघितलं बघ.
कधी लहानपणी? तू लहानपणी, मी माझं लग्न झालं तेव्हा नव्हत्या, त्याचं तू कधी बघणार? तू बघितलंच नाहीस म्हणा.
लहानपणी पण नाही.
या आहे तिकडे करवले आहे लग्नाला. घरी सकाळी आपण जेव्हा बाहेर पडतो लग्नासाठी तो सीन आहे हा. ह्या सगळ्या माझ्या छोट्या छोट्या नंदा आहेत, त्यांचे आता लग्न होऊन ही सलोनी आत्तू आहे, ही ऋतुजा आत्तू आहे, त्यांची ही ज्योती आत्तू आहे, यांची लग्न होऊन त्यांना मुलं पण झाली आता.
सलोनी आतू. सनोली आतू. मम्मा, सनोली तू.
सनोली नाही, सलोनी.
सलोनी.
<laughs> सनोली बोलतेस काय तिला?
पाठवलं ना जोकिंग ते वालं.
इकडे नवरा सजलेला आहे लग्नाला.
पण नवरी नाही.
अजून नवरीची एंट्री नाही झाली आहे. हे हॉलमध्ये जे आपलं ते देव मांडतात तो सीन आहे हा. हे आमच्या इथे आप्पापाड्यामध्ये मालाडला मंदिर आहे शंकराचं, तिथे नमस्कार करतानाचा फोटो आहे हा.
मम्मी मम्मी, आणि हे काय लिहिलंय मम्मा?
हे लिहिलंय, रंगुनिया गेलो तुझ्याच रंगात, भावनांची माझ्या छेडीत सतार. वा वा, क्या बात आहे.
<laughs>
<laughs>
हा लाजत जातोय. आता आली आमची. नाही नाही नाही.
हा, गोंधळाचे कोणी काढला नाहीत फोटो?
मम्मी, आता नवरी येणार.
आता नवरीची एंट्री झाली आहे. ही बघा माझ्या हातावरची मेहंदी, आम्ही घरगुतीच काढली होती, माझ्या बहिणीनेच काढली होती मेहंदी.
दोघांनी काढलेली मम्मा, दोघांनी एका हातावर काढले ना.
छान काढली आहे पण. बघू शकताय पिवळ्या साडीमध्ये.
ही साडी हाय का तुझ्याकडे?
हो आहे ना.
ए
हे आहेत माझे काका, ही माझी काकी.
हिरो.
हिरो, हा अण्णा बाबा हिरो आहेत.
अण्णा.
इकडे ते नवऱ्याला कपडे देतात ना, तो सीन आहे हा. इकडे कान पिळणीचा सीन आहे. हा माझा भाऊ आहे, कान पिळतोय.
मामा.
इकडे परत ते काय मेवण्याला वगैरे कपडे देतात तो सीन आहे हा.
मम्मी, अण्णा बाबा बघ.
इथे साडू साडू भेटतात ना, साडू नाही काय ते इवाय बोलतात ना नवऱ्याचे. हे माझे काका आहेत, हे माझ्या मिस्टरांचे काका आहेत.
मम्मा.
यजमानी, यजमानी, हा दोन यजमानी आहेत इथे.
मम्मा
हा माझ्या काकांचा मुलगा इकडे उभा, ही माझी काकी आहे. दोघं जण भेटतात ना एकमेकाला, तो सीन आहे हा. आणि इथे या दोघ्या यांची काकी आहे, ही माझी काकी आहे, तो सीन आहे हा. आणि हा इकडे मामा घेऊन येतो ना भाचीला लग्नासाठी, तो सीन आहे.
मम्मी मम्मा, अण्णा बाबा बघ.
आणि ते लग्नाला येण्यासाठी मंगळाष्टक अर्ध्या चालू असतात आणि घेऊन येतो ना मामा, तो सीन आहे. इथे माझ्या डोळ्यात पाणी आलेलं आहे.
आणि मम्मी, अण्णा बाबा बघ.
कुठे आहेत अण्णा बाबा? ते अण्णा बाबा नाही आहेत, ते माझे मामा आहेत.
हे बघ. मग आणि हे काय आहे तुझ्या गालावर?
शुभमंगल सावधान. ते टिटी लावायची असते तशी गालावर. आणि हे इथे लग्न लागतानाचा सीन आहे, मंगळाष्टक चालू आहे तिकडे. हे इथे माझे मोठे काका आहेत, ते आता नाही आहेत.
बाबाच्या घरी गेले.
इकडे सगळे, हा बाप्पाच्या घरी गेले. इकडे सगळी मंडळी, वराडी मंडळी.
इथे बघू शकताय नवरा नवरीचा फोटो आहे. इथे पण छान फोटो बनवलाय. आता हे अल्बम खूप छान बनवून मिळतात. पहिले कसे असे ते पेपरमधून काढायचे वगैरे मिळायचे, आता छान मिळतात पेपर, खराब पण नाही होत लवकर.
आऊ
ह्या माझ्या मिस्टरांच्या आजी आहेत, त्या आता नाही आहेत. ह्या माझ्या सासऱ्यांच्या आत्या आहेत, खूप हौशी आहेत त्या. अजून पण त्यांना आमच्याकडे यायला लय आवड असते. ह्या सगळ्या मेमरीज आहेत ज्या आपण जपून ठेवायच्या असतात. तुम्ही बघू शकताय
मम्मी,
ह्या दोन नंदा आहेत माझ्या, आणि माझ्या काकांची मुलगी पण लागते आणि मिस्टरांच्या आत्याची मुलगी पण लागते.
मम्मी हे रशी का ठेवतात असे?
तो विधी आहे, तो विधी चालू आहे. ते लग्नामध्ये तसे ते विधी करायचं असतं. ही माझी आत्या आहे, आमची लाडकी आत्या, आणि ही माझी बहीण आहे, काकांची मुलगी. इथे एकमेकांना पुष्पगुच्छ
अंगठी म्हणून खोलून ठेवतो, परवा पटकन.
देण्याचं काम चालू आहे. इकडे सगळे हे लग्नाचेच विधी चालू आहेत, मंगळाष्टका झाल्यानंतरचे विधी. हे इकडे हे फेरे घेतानाचा विधी चालू आहे, बघू शकताय.
बाबा भूक लागले, भूक.
ए काय चाललं, अल्बम बघतेस ना?
<laughs> मला झोप आले.
झोपलीस अल्बम बघता बघता? अल्बमद्वारे आपण आपल्या आयुष्यातील आठवणी साठवून ठेवण्याचा प्रयत्न करत असतो सगळेजण.
मम्मा ही बघ,
ते लिहिले रेशीम गाठ.
मी वाचते आता, मी वाचते. मम्मा हे काय आहे?
तू आज काय?
मम्मा हे गोल काय असतं?
तो टिंबा आहे, चंद्र
चंद्र आ हे
साक्षीला.
साक्षीला तेच वाचणार होते.
इकडे काय रे, अंगठी तर आधीच साखरपुड्यातच घातली होती ना तुला, ते का अंगठी हातात दिली आहे? साखरपुड्यात घातलेली की लग्नामध्ये अंगठी?
साखरपुडा आहे.
मग हे लग्नामध्ये का अंगठी हातात दिली आहे? फोटो काढायसाठी काय?
मग
हा.
इकडे हे कन्यादान चालू आहे, जे मामा करतो आमच्याकडे. कन्यादानाला थांब ना, नीट दाखवू दे ना मला. कन्यादानाला मामा बसले होते. तर हे सगळं द्यायची आमच्यामध्ये पद्धत असते. अंडा, कळशी, देवपूजेची 5 भांडी, हे सगळं देण्याची पद्धत असते आपल्यामध्ये. आणि इकडे चंद्र दाखवत आहेत मला, चंद्र आहे साक्षीला. छान केलंय फोटोग्राफरने, मस्त.
हे सगळे लग्नाचेच विधी चालू आहेत आपले, बघू शकताय. हे काय काय एक एक पोज सांगत होता फोटोग्राफर, गळ्यात हार हार घालून खेचायचं हे ते.
हे बघ.
काय इकडे बंदुकीची गोळी मारते.
मम्मी. मम्मा, ही आरोही दीदी ना?
ही आहे आमच्या मिस्टरांची, माझ्या मिस्टरांची बहीण, माझी नणंद आणि तिची छोटी मुलगी.
बाबा.
हे आहेत बाबा. ते बाबा पण हिरो होते.
<laughs> केस बघ.
केस बघ कसे आहेत. हे सगळे नातेवाईक मंडळीच आहेत. या सगळ्या बहिणी बहिणी आहेत, पूर्ण ग्रुप आहे त्यांचा. हे आमचे छोटे काका काकी, छोटे सासू सासरे माझे. ही मिस्टरांची आत्या आणि त्यांचे मिस्टर आणि ही माझी काकी आणि माझे काका पण लागतात.
शिवान. शिवांश आई.
इकडे नंतरचं काय ते आपलं रिसेप्शनचा लुक आहे हा, बघू शकताय. पिंक कलरची साडी लग्नात फक्त एकदाच नेसली आहे मी परत. हां, एकदा लग्नामध्ये आणि एकदा आमच्या लग्नाचा गोंधळ झाला होता तेव्हा, बस लास्ट. तिथपासून जी कपाटामध्ये टाकली आहे ना कबडमध्ये, ती काढलीच नाही आहे. हे आमचे काका काकी गोरेगावचे, हा त्यांचा मुलगा, म्हणजे माझे सासू सासरे 2 नंबर,
मम्मा, मम्मा, हे बाबा मला ओळख.
3 नंबर, 3 नंबर.
मम्मी, मला हे बाबा ओळखलेले वाटतंय.
माझ्या सासऱ्यांचे भाऊ आहेत. हे प्रकाश काका किती नंबर आहेत?
3 नंबर.
3 नंबर.
मला माहित आहे 3 नंबर.
या सगळ्या आमच्या वाडीतल्या महिला
मम्मी, हे बाबा मला ओळखलेले वाटतंय.
बसल्या आहेत एकत्र. ते बाबा आपले गावचेच आहेत. हे पण हे सगळा परिवार आहे, सासऱ्यांच्या आत्याकडचा परिवार आहे हा.
मम्मी हिचे, ए मम्मा, हिचे बाबा ते, ती माझी फ्रेंड आहे मराठी.
हा, आर्याचे आजोबा.
हा, आर्या.
लग्न एक नवी पाऊल वाट. हे इकडे सगळे रिलेटिव्ह आहेत आमच्याकडचे. हे माझे सगळे माहेरची माणसं आहेत.
मम्मा, हे बघ, राकेश ऋषाली.
ही पण माझ्या माहेरची माणसं आहेत. आणि हे लोक आहेत ते आमच्या, आम्ही मालाडला राहतो ना तिकडचे आमचे शेजारी आहेत मालाडचे.
आणि हा देवराज दादा लहानपणी.
इकडे पण हे सगळे फॅमिलीच आहेत आमचे. हा माझ्या भावाचा मुलगा छोटा होता तेव्हा, आता मोठा झालाय चांगला.
देवराज, देवराज दादा.
तेव्हा लहान होता, सगळ्या फोटोमध्ये धावत होता. जेवढे फोटो काढायला माणसं उभी राहत होती ना, लगेच धावत यायचा आणि उभा राहायचा फोटो काढायसाठी.
मला झोप आली, मी नाही बघणार.
अशा प्रकारे हा हे पूर्ण हे सगळे कझनच लोक आहेत.
आपले कझन आहेत.
मयुरी आत्तू बघ केवढी होती, आता कशी मोठी झाली आहे.
दाखव. माहित आहे.
तेव्हा लहान होती स्कूलमध्ये, आता कॉलेजला जाते. या सगळ्या माझ्या काकांच्या मुली वगैरे आहेत. ही माझ्या काकांची ही काकांची मोठी मुलगी, मोठ्या काकांची मोठी मुलगी, ही 2 नंबर आणि हा दादा 3 नंबर. हे मिस्टर हिचे हिचे आणि त्यांची मुलं आहेत सगळी. हे पण बघू शकताय, हे आमचे दोघांचे आहेत. तुझी सोबत जन्माची. छान फोटो आलेत. मी मेकअप वगैरे काहीच केला नव्हता, एकदम सिम्पल लुक होतं माझं. सिम्पल लुकमध्येच चांगले फोटो येतात.
राकेश ऋषाली.
ऋषाली, चिरंजीव राकेश ची सौका ऋषाली. ही माझी मम्मी आहे इकडे, ही मम्मी आहे माझी, मम्मीचा फोटो आहे इथे. मम्मीचे जास्त फोटो नाही आलेत, बघू शकता.
राडू कॅच.
माझी मम्मी तेव्हा चांगली होती तब्येतीने व्यवस्थित, आता आजारी असते तर तब्येत बारीक झाली तिची.
हा गुड्डू मामा,
आणि हा गुड्डू मामा आमचा, हे माझे छोटे काका.
छोटे का
अण्णा बाबा छोटे आहेत. तर ही त्यांची मुलगी, ही माझी काकी.
गुड्डी मावशी. म्हणजे मम्मा त्यांचं हे नाव नाही, त्यांचं अलग नाव आहे गुड्डू. फक्त असंच गुड्डू मामा, गुड्डू मामा आणि गुड्डू मावशी असं गुड्डू ही.
ते त्यांना प्रेमाने बोलतात, लाडाने.
पण मम्मा गुड्डू मामाचं नाव, मम्मा पण गुड्डू
ह्या आमच्या 2 नंबर काकी, मिस्टरांच्या 2 नंबर काकी, माझ्या 2 नंबर सासूबाई. ही त्यांची मुलगी पूजाताई, हे त्यांचे मिस्टर
मम्मा, मम्मा पण गुड्डू मामाचं नाव काय आहे?
अमेय
आणि गुड्डी मावशी पूनम.
पूनम. हे इकडे जेवतानाचा सीन आहे. हे सगळे घरचे लोक जेवायला बसलेत. 2 नंबर सासू सासऱ्यांचा मुलगा सूरज दादा, धीर आहेत माझे. हा माझा भाऊ, ही माझी वहिनी.
मम्मी
आणि हा सीन, हा हिला सीन बघताना खूप हसायला येतं, भरवताना.
आता हा लाजतोय.
<laughs> लाजणार कशाला, तेव्हा नाही लाजला तर आता लाजणार आहे.
लाजणार ना, लाजणार ना. दे थोडीशी
पाणी पाणी आलं बघ बाहेर, हे बघ तुटला तुटला बघ.
गुलाबजामुन होतं खूप छान छान, जेवायला खूप छान छान होतं तेव्हा, डिश मस्त मस्त होते,
तुला सांगितलं हे बघ पाणी आला.
दे.
सांगितलेलं भरू नको.
खूप छान छान होते, मस्त मस्त. आता याच्यामध्ये दिसत नाहीये काय भारी भारी कटलेट होते, गुलाबजामुन, पुरी, आईस्क्रीम, खूप काय होतं. आणि आमच्यासाठी तर स्पेशल थाली सजवलेली, पण तेव्हा मला खायलाच इच्छा नव्हती, कारण साडीची सवय नाही ना, साडीमध्ये खाता पण येत नव्हतं.
हे इकडे लग्न वगैरे झाल्याच्या नंतर हॉल खाली करतानाचे फोटो आहेत. आणि ह्या लोकांनी खूप ना असे पाच सहा नारळ, पाच सहा किती नऊ की किती नारळ होते छोटे छोटे, त्याची ओटी बांधलेली मला इथे.
मला हे.
मग यायचं होतंस ना आमच्या लग्नाला, भेटलं असतं खायला तुला. इथे ओटी बांधलेली आणि सांगत होते अशीच ओटी बांधून घरी जायचं म्हणून, एवढी मोठी ओटी घेऊन. तेव्हा मला खूप रडायला आलेलं.
का?
एवढी मोठी 8 की 9 नारळांची ओटी बांधलेली मला इथे. एवढं चालणार कसं? एक तर साडीची सवय नाही, साडी पण हेवी होती.
दाखव ना.
काय चाललंय, जरा शांत बस. हे बघ केवढी मोठी ओटी बांधली बघ, दिसते? नारळ आहेत त्याच्यात सगळे. हे इकडे आमचं देवक मांडलंय, ते देवाला नमस्कार करताना इथे मांडीवर बसलोय आम्ही काका काकीच्या. काका काकीला नमस्कार करताना, मम्मीला नमस्कार करताना बसायचं असतं.
मांडीवर का?
ही गाडीमध्ये आम्ही निघालोय ना घरी तेव्हाच सीन आहे. हे सगळे आमचे गावची मंडळी आहेत नाचताना वरातीमध्ये.
लास्ट
घाटकोपरला आमचं लग्न झालं सर्वोदय हॉलमध्ये. तिकडून आमची वरात निघाली मालाडला. हे आमचे काका बघा कसे नाचतायत.
प्रकाश का.
हे घरभरणी करतात ना घरामध्ये, तो सीन आहे हा. इथेच येऊन बस ना, अल्बमवर येऊन बस.
<laughs> अजून एक अल्बम आहे आपला.
हे घरी पोचल्यावरच सगळे सीन आहेत. हे ते आपण ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये टाकून शोधतो ना काय ते तांब्यामध्ये, तांब्यामध्ये यांनी जोडवी टाकलेली, ते शोधायला लावलेलं मला, तो सीन आहे हा.
हा मम्मी, मम्मी हे बघ मम्मा, रिंग तांब्यामध्ये टाकतात आणि आम्हाला शोधायचं असतं.
हा तो सीन आहे. तर अशा प्रकारे मंडळी हा
मम्मी अजून एक अल्बम आहे
the end.
आणि अजून एक अल्बम.
मंडळी अशा प्रकारे होता आमच्या लग्नाचा अल्बम.
आई
अल्बम नाही तर त्या आपल्या आठवणी आहेत, त्या जपून ठेवण्याचा एक प्रयत्न असतो. तर मी तिला लय उंगल्या करत असते मध्ये मध्ये. डॅडूला बोलते अल्बम बघताना, काय डॅडू लाजतो काय, असं काय तसं काय, तिला काय बोलायला येतं ते <laughs> लय मजा घेत असते ती <laughs> आमची दोघांची. तर मंडळी अशा प्रकारे होता आमच्या लग्नाच्या अल्बमचा व्हिडिओ.
मम्मा लाजतोय.
तर तुम्हाला आमच्या लग्नाच्या अल्बममधल्या वाईब्स कशा वाटल्या, तुम्ही एन्जॉय केल्या का, ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय Bye.
Bye bye.